कारण अ, पाणी फाउंडेशनचं सलग अ, सलग नाही म्हणता येत, पण अ, गावाचं तिसरं बक्षीस आहे. आणि अ, महिलांनी खरोखर तुम्हाला सांगतो की चार भिंतीच्या बाहेर येऊन एवढं करणं आणि तिथपर्यंत पोहोचणं ही खरोखर मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण मी अ, ह्या महिलांबरोबर गट स्थापन झाल्यापासून आहे, तर महिलांच्या बऱ्याच अडचणी असतात. पुरुषांचं काय, अ, त्याला वेळ असतो, पण महिलांना वेळ नसतो. तेवढ्या वेळात वेळ काढून त्यांनी स्वतःसाठी, गावासाठी आज खरोखर चांगलं काम केलंय. आणि अ, भाऊ खरं सांगतो, फक्त एक अर्ध्या पॉईंटवरून आज महिलांचा राज्य पातळीवरचा नंबर हुकलाय, फक्त अर्धा पॉईंट. तर आज अ, कुंभारगाव ॲग्रो आणि अ, रॉयल शेतकरी गट या दोन गटांनी राज्यात बाजी मारली, त्यांचंही अभिनंदन. आणि आमचे मित्र नाराज झाले की आम्हाला काय नेलं नाही तिथपर्यंत, पण एक सांगतो की पुढल्या वर्षी आपण अ, जो गट तयार करतोय तो गट शंभर टक्के राज्य पातळीवर काम करेल आणि त्याचा अ, त्याची ट्रॉफी तुझ्याच हस्ते आपण गावात आणू. धन्यवाद.
माझा गेली दोन वर्षापासूनचा खूप जवळचा एक घरातला घटक म्हणून मी या गावामध्ये वावरतोय. आज मनस्वी आनंद होतोय, कारण मागच्याही वर्षी फॉर्मर कपचं विजेतं फिसरे गाव झालेलं होतं. आजही मी सर्वप्रथम या गावातल्या ज्या रणरागिणी आहेत, खऱ्या अर्थाने या झाशीच्या राणी यांनी खूप प्रतिकूल परिस्थितीवर मात करत या गटाला तालुक्यातलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. याबरोबर या गावचे सरपंच रोकडे साहेब, भरतभाऊ, सर्व ग्रामस्थ. आता या ठिकाणी मी हनू आणि भरतभाऊंना विनंती करणार आहे की या रणरागिणीला ट्वेंटी ट्वेंटीचा आणि वर्ल्ड कप जसं चार वर्षांनी असतो तशाच प्रकारचा पाणी फाउंडेशनचा सुद्धा फार्मर कपचा हा वर्ल्ड कप आहे, तो दरवर्षी असतो. आणि पुढच्या वर्षाचा जो वर्ल्ड कप आहे फार्मर कपचा, तो फिसरे गावामध्ये आणण्यासाठी तन मन धनाने भरतभाऊ आपल्याला यांना सहकार्य करायचंय. कारण मी आज सकाळपासून या महिलांच्या संपर्कामध्ये आहे. अनेक गावं, सह्याद्री प्रोड्युसर कंपनी आहे नाशिकमध्ये, त्याचबरोबर पोपटराव भास्करराव पेरे आपल्या गावात येऊन गेलेले आहेत, हिवरे बाजारमध्ये आपल्याला जायचंय. आणि याच्यामध्ये सर्वच मी पुरुष मंडळ आणि ग्रामस्थांनाही या ठिकाणी विनंती करणार आहे की महिला एखाद्या फार्मर कपमध्ये काम करत असताना अनंत अडचणी असतात, कौटुंबिक अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतात आणि ह्या सगळ्या अडचणीवर मात करून आज फिसरे गावाचं नाव जेव्हा त्या ठिकाणी पुकारलं गेलं आणि आमिर खान बरोबर जेव्हा यांचा फोटो काढला गेला तेव्हा खऱ्या अर्थाने या महिलांनी केलेल्या कामाचं चीज त्या ठिकाणी झालेले. देर आहे लेकिन दुरुस्ती आहे. अर्ध्या पॉइंटवरनं जरी नंबर गेलेला असला तरी नाराज होऊ नका, अभी तो ये टेलर है, पिक्चर बहुत बाकी है, अशा पद्धतीने काम या ठिकाणी करायचंय. आणि मी भरतभाऊंना विनंती करणार आहे, हनुना विनंती करणार आहे, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करणार आहे की तन मन धनाने यांच्या पाठीशी खंबीरपणे राहू आणि पुढचा येणारा जो कप आहे लागोपाठ दुसऱ्या वर्षी करमाळा तालुक्याला कशी येईल हे मावळत्या सूर्याच्या साक्षीने आज आपण या ठिकाणी प्रतिज्ञा घेऊया. आणि मी माझ्या सर्व रणरागिणींना विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा दोन हात वर करून या ठिकाणी आज आपल्या मारुतीच्या मंदिरापुढं आणि ग्रामपंचायत कार्यालयापुढं आपल्याला शपथ घ्यायची. आणि मी भाऊंना आणि हनूंना सुद्धा विनंती करणार आहे, जे जे यांना लागेल ते मोकळ्या मनाने देऊ आपण, कारण ते बक्षीस किती लाखाचं आहे त्याच्यापेक्षा गेल्या दोन वर्षामधून फिसरे गाव हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतंय. कारण दोन दिवसाचाच मला वाटतं पाच आणि सहाला एक फार्मर कपचं मी एक शिबिर घेतलं, त्यानंतर सात दिवसाचं घेतलं आणि एक विकासाचं एक विजन या गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. भरत भाऊंनाही भविष्य काळामध्ये चांगल्या ठिकाणी संधी मिळणार आहे. भरत भाऊ तुमचाही खूप प्रयत्न आहे, हनूचा खूप प्रयत्न आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती करणार आहे की जेव्हा आपापसामध्ये मतभेद बाजूला ठेवतात तेव्हाच गाव विकासाच्या प्रक्रियेमध्ये येतं. आणि गेल्या वर्षी आपण मुकुंद माधवच्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत केलेली होती. आताही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सकाळच्या माध्यमातून आपलं काम सुरू होणार आहे. आणखी आपल्याला कुठून कुठून पाण्याच्या संदर्भामध्ये जे जे शक्य आहे ते ते आम्ही महाविद्यालयाच्या माध्यमातून, एन एस एसच्या माध्यमातून निश्चित करू. आणि माझ्या सगळं रणरागिणींचं पुन्हा एकदा अभिनंदन करेल. आणि अर्धा मार्कामुळं जरी आपला नंबर गेलेला असला तरी नाराज होऊ नका. आज संध्याकाळपासूनच आपण कामाला लागू आणि पुढचा येणारा जो कप असेल त्याची भाऊ अख्खी मिरवणूक काढण्याचं नियोजन तुमच्याकडे असेल. मग त्या मिरवणुकीला काय बँड लावायचे, हात लावायचे काय जे आहे सगळ्यांना मी विनंती करेन, भाऊ सहित, हानू सहित, विजू सहित, उपस माजी सरपंच आहेत, सर्व ग्रामस्थ सगळ्यांनी दोन्ही हात वर करून यांच्या पाठीशी आपण खंबीर राहू अशा प्रकारची प्रतिज्ञा घेऊन मेजर साहेब आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, जे जे लागेल ते ते आपण यांना द्यायला कटिबद्ध आहोत. सर्वांना विनंती करतो की सर्वांनी दोन्ही हात वर करून अभिवचन द्यायचे. दोन्ही हात पाहिजे. तुम्ही सुद्धा महिला सगळेजण की पुढचा येणारा फार्मर कप आपण घेणारच हे या ठिकाणी आपल्याला जाहीर करायचे. हात पूर्ण वर पाहिजेत असं म्हणलं की मला अडचण वाटते तिथं.
विजूभाऊ म्हणले की आत्ता हे आमचे बाबा तिसरे हॅट्रिक नसून जर पहिला बॉल ओव्हर टाकून गेला आणि तो दुसऱ्यांदा आला तर त्याला शेवटचे तो पाचवा आणि सहावा बॉल टाकला आणि सातवा बॉल दुसऱ्या ओव्हर टाकायला तर तो हॅट्रिकच बॉल मानला जातो. तसे आपल्या गावासाठी जे आज महिलांनी हॅट्रिक टाकून आपल्या गावासाठी तिसरं बक्षीस आणलं, अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही मी तुम्ही गेला असेल, मला काही काम असेल देखील मी यूट्यूबवरती तुमचा चॅनल पाहत बसतो. जेव्हा वाटलं की आपल्या पिसऱ्या गावाचं कुठंतरी नाव म्हणजे हे होतंय, फार अभिमानाची गोष्ट वाटली आणि खा तुम्ही उत्कृष्ट काम केलं याबद्दल तुमचे अभिनंदन करतो. आणि इथून पुढं जे गट असतील बाबा, महिलांचाच असेल नाही पुरुषांचा देखील असेल, त्यासाठी आपले सरपंच असतील, भरतभाऊ असतील, राग सर असतील, अशी लाड सर असतील, परती गुरव सर असतील, खूप मेहनती करून त्यांना वाटते, त्यांना सुद्धा आज अभिमान वाटला. लाड सर असतील, गुरव सर असतील, त्यांना सुद्धा वाटलं की यायला आपण ज्या गट म्हणजे विभागात ज्या काम करतो त्या विभागातला राज्यस्तरीयवरती पोहोचतोय.
तर त्यांना सुद्धा अभिमानाची गोष्ट वाटली. खूप चांगली गोष्ट आहे. आणि असंच आपण अजून गट तयार करून आपलं राज्यस्तरीय पिसरं कसं गाठल हे लक्ष राबून आपण त्या प्रयत्नात लागू. आता मुलांचा इजुभाव सहकार्य करतोय, त्या संघ राहून आपण पिसरे गावातला कसा राज्यस्तरीयवरती पोचल ह्याच्याकडे लक्ष राखू आणि पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो सगळ्यांना.
आज खरोखरच आनंद झाला, कारण याच्या अगोदर दोन कप आले, दोन बक्षीस आले, पण त्या आनंदापेक्षा आज विशेष आनंद वाटला, कारण आज माझ्या गावातील महिला भगिनीने फिसऱ्याला खांदा देऊन फिसऱ्याचं नाव, फिसऱ्याची मान उंचावर नेली, म्हणून आज खरं त्या क्षणाचा साक्षीदार आज मी होतोय. कारण ह्याच्या अगोदर किती वर्षाचं फिसरे मला माहीत नाही, पण फिसऱ्याला महिलांनी महाराष्ट्रात तालुक्यात ज्यांनी अतिशय फिसऱ्याचं नाव मान उंचावली त्यांना सर्वात अगोदर मनपूर्वक धन्यवाद देतो. कारण आज आज बघा महिलांनी, मी पाच सहा महिन्यापासून बघतोय, गेल्या वेळेस आमदार साहेबांच्या हस्ते तिथंही सत्कार झाला, इथंही सत्कार झाला, आणि आज आमच्या गावातल्या महिला ही समोर येऊन दोन शब्द बोलतात आणि ते सातत्यात उतरवतात, जे बोलतात ते तसं काम करून ते सातत्यात उतरवतात, म्हणजेच आम्ही फार पुढे गेलेलो आहे. आज आम्हाला खरंच त्या या आमच्या माता भगिनीचा सार्थ अभिमान आहे. एवढं तुम्हाला माहिती होतं. आणि यांची सगळ्यांची मिरवणुकीची तुम्ही आता जसं सांगितलं तशी मिरवणुकीची सगळी जबाबदारी ही मोठ्या प्रमाणात ही सगळी माझ्यावर असेल आणि मी ती तुम्हाला करून दाखवणार. कारण आपल्या भूमीविषयी, आपल्या मातीविषयी आपल्याला अभिमान असला पाहिजे, तो अभिमान मला निश्चित आहे. कारण आज पुरुषांबरोबर महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून आज कामं करतात आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करतात. हा खरोखरच मलाच नाही तर आमच्या सर्व गावकऱ्यांना, सर्व आमच्या सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांना यांचा हा सार्थ अभिमान आहे.
काय केलं मागं व्यसन ते त्या दिवशी सुटलं. अशी एक संकल्पना आम्ही मांडली की आता उद्यापासून आमच्या नवनाथ वाघचा वाढदिवस आहे. कुठे गेला नवनाथ? तर ते फक्त वाढदिवस आणि त्याचं काय जे तंबाखूचं काय व्यसन असेल ते उद्यापासून सुटणार.
आभार, कारण त्यांनी इतकं कष्टाने हे घरचं काम हे सोडून कुठल्या बी संध्याकाळी मिटिंग असली काय असली तरी त्या अर्ध्या आठ नऊ वाजल्या तरी कोणाच्या वस्ती मिटिंग असेल तिथं जायच्या, कारण महिलांना कसलेच वेळ नसतो. कारण ती सगळ्या महिला रानात राहणार आहेत, त्यांना थोडी बी वेळ नाही, टाईम नाही. त्यांनी इतकं सहकार्याने एकामेकाच्या सानिध्यात राहून हा कप मिळवलेला आहे. तरी विजूभाऊला बऱ्याच वेळा म्हणलं होतं की आपल्याला जिल्ह्यात राज्यात येण्यासाठी काय करावं लागेल, काय बी असू दे, तेव्हापासून म्हणलं होतं, पण काय आपल्याला त्यातली जास्त माहिती नसल्यामुळं सहकार्य काय करू शकलो नाही. तिथून पुढं पूर्णपणे सहकार्य करून आपला एक पुरुषांचा गट आणि एक महिलांचा गट आणि अजूनही जास्त गावात कमीत कमी पाच सहा गट व्हावं, कारण ह्याची संकल्पना जी आहे ही संकल्पना महत्त्वाची, कारण ही संकल्पना ज्यांनी ही केली ती का करतात, काय फक्त ह्या अकराच महिलांनी करावं आणि त्यांनीच प्रगती करावं असं काही नाही. अख्ख्या गावाची प्रगती झाली पाहिजे, अख्ख्या राज्याची प्रगती झाली पाहिजे. ह्यात फक्त एवढ्याच अकरा महिलांनी तुरीचं उत्पन्न घेतलं त्यांनाच फायदा झाला, काही गावाला फायदा झाला नाही. पण त्यांनी कसं केलं, काय केलं हे अनुकरण करणं सर्वात महत्त्वाचं आहे.
प्रथम आम्ही म्हणजे आम्हाला विजू भाऊनी सांगितलं की प्रशिक्षणाला जायचंय. मग प्रशिक्षणाला जायचं म्हटल्यावर कशाचं प्रशिक्षण घ्यायचं हे म्हणजे माहिती असायला पाहिजे होतं ना. म्हणजे पण तिथं गेल्यावर कळालं की शेतीचं प्रशिक्षण आहे. मग तिथं गेल्यावर शेतीचं प्रशिक्षण दिलं, तिथं दिलं पण गावाकडे येताना होतं की कुठली महिला बोलवायची, त्याच्या घरचे कुठली पाठवतील ह्याचा प्रश्न होता. मग जवळच्या आसपासच्या होत्या त्या तयार झाल्या, पण आम्हाला असं वाटत होतं की गावातल्या पण महिलांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा किंवा त्यांच्या घरच्यांनी पण हे करायला पाहिजे होतं की त्यांच्या महिलांना पाठवायला पाहिजे होतं. कारण बाकीच्या गावांचं बघितलं तर आज एका एका गावातले चार चार पाच पाच गट होते महिलांचे, आमचा गट एकच होता. आणि जाताना पण म्हणजे आम्हाला माहित नव्हतं की आम्ही तालुकास्तरीय येणार आहे किंवा म्हणजे राज्यस्तरीय, आम्हाला माहितीच नव्हतं आम्ही बक्षीस जिंकणार आहे म्हणून. फक्त भीती होती की महागारी तसंच यावं लागतंय का काही, म्हणजे काही भेटतंय का नाही हाती. पण तिथं गेल्यावर म्हणजे शेवट शेवट कळालं की आम्ही तालुकास्तरीय बसलोय, राज्यात नाही बसलो. त्यावेळेस वाईट वाटलं, कारण इतकं प्रयत्न करून बी म्हणजे जी ट्रॉफी घ्यायची होती ती भेटली नाही, आणि जी पाहिजे होती म्हणजे जी नव्हती अपेक्षा केली ती तर भेटलीच, पण ज्याची अपेक्षा होती ती भेटली नाही.
तुमचे किती सदस्य आहेत तिथे तुमच्या गटात?
अकरा सदस्य आहेत गटात, अकरा सदस्यापेक्षा जास्त लागते, पंधरा एकर जमीन लागते गटाला. आणि आता आमच्या गटात म्हणजे पूर्ण गावात पुरुषांचा गट झालाय. मी त्यांना म्हणजे बाकीचे म्हणजे जे असते त्यांच्यासोबत त्यांना एकच विनंती करेन की पुरुषांच्या गटांना जास्तीत जास्त मदत करा. म्हणजे कारण हे शेती गट करणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण त्याच्यात खूप कष्ट घ्यावं लागते, इमानदारीनं काम करावं लागते, सगळ्यांना म्हणजे मिळून एकता म्हणजे एकता करावी लागते.
हं.
त्यावेळेस म्हणजे ते शेती हे होते. राज्याचं बक्षीस सहजासहजी भेटत नाही, खूप प्रयत्न करावे लागते, तिथं म्हणजे घामच गाळून ते बक्षीस भेटते.
आता बक्षीस मिळ तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे आता हे मिळालेलं आहे, त्यावेळेस म्हणजे अपेक्षित नव्हतं हे मिळेल म्हणून, तरीसुद्धा मग बक्षीस नाव पुकारल्यावर मग कशी काय भावना काय झाली ती?
हा, नाव पुकारल्यावर डायरेक्ट म्हणजे आमिर खान समोर सोबत म्हणजे आम्हाला आज हात मिळवता आला, म्हणजे एकमेक समोरासमोर जे पिक्चर मध्ये बघणार होते ते डायरेक्ट हातात हात देऊन म्हणजे हे केलं, असं वाटलं की म्हणजे इतकं भाग्य म्हणजे पुण्य काय केलं असेल त्यांच्यासोबत फोटो काढायला म्हणजे भेटला. त्यावेळेस छान वाटलं, म्हणजे आमच्या सगळ्या महिला हसत होत्या, कारण हे बक्षीस जिंकणं पण आमच्यासाठी म्हणजे खूप कठीण होतं.
बरं.
त्याच्या म्हणजे जास्त शुभेच्छा तर मी विजू भाऊंना देईन, कारण त्यांनी तिथपर्यंत आम्हाला पोहोचवलं. काम जरी आमचं असलं तरी पोहोचवण्याच्या मागे
बरं. आता पुढील वाटचाल कशी असणार आहे?
पुढील वाटचाल आहे म्हणजे आमचा गट तर राहणारच आहे, पण आमची अपेक्षा की इथं बसलेल्या म्हणजे पुरुषांच्या सगळ्यांच्या महिला घरातील एक एक तरी महिलांनी गटात यावं. कारण
वाटतंय का आता इथून पुढे म्हणजे ही जी तुमची प्रेरणा आहे सगळ्या गावानं घेऊन अं, ते तुमच्यासोबत येतील वाटतंय का आता?
प्रयत्न करणार आम्ही, येतील का नाही सांगता येणार नाही, पण त्यांना मी येण्यासाठी भाग पाडणार.
बरं. हां. पुढच्या वर्षीच्या आता जसं भाऊंनी सांगितलं की पुढच्या वेळची मिरवणुकीचा सगळा खर्च माझा, जे काय असेल ते मी स्व स्वखर्चानं करीन आणि मोठी मिरवणूक काढणार. मग ती त्यांना म्हणजे तेवढं तुमच्याकडनं भाग्य लाभल का मिरवणुकीचं?
गावकऱ्यांनी साथ दिली तर ते पण साध्य करणार.
हं.
गावकऱ्यांनी म्हणजे सगळे मिळून असले ना कुठले पण म्हणजे कुठली पण बक्षीस जिंकण्याची महिलांची ताकद आहे, फक्त गावकऱ्यांनी सोबत राहावं.
बरं.
कारण फक्त महिलांनीच एकत्र येऊन नाही होत, कारण महिलांना जास्त अडचण पैशांची आहे. मग घरच्यांनी पैसे नाही दिले तर महिला म्हणजे काय करणार आहे, हो म्हणणार आहे, पण पैशाशिवाय दुसरं म्हणजे पाऊल टाकला तरी पैसे लागतात ते. त्याच्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की आपापल्या महिला म्हणजे गटातील महि-, घरातील महिलांना जास्तीत जास्त म्हणजे गटात काम करण्याची संधी द्यावी.
आता
जसं आम्हाला आज आनंद झालाय तसा त्यांना पण आनंद मिळवून द्यावा, ही त्यांची म्हणजे जबाबदारी असावी.
आता राग सर सुद्धा इथं कंटिन्यू असतात, ते गावचे सदस्य म्हणून आहेत, त्यांचं कसं मार्गदर्शन तुम्हाला लागतं?
राज सरांची आजच आमची ओळख झाली, त्याच्यामुळे त्यांनी आज म्हणजे तिथून निघाल्यापासून म्हणजे सगळं हे गटात करा महिलांना, असं करा, म्हणजे त्यांनी सगळं म्हणजे आम्हाला म्हणजे कुठल्या क्षेत्रात उतरायचं हे त्यांनी आज सांगितलं.
बरं.
आणि त्यांचं पण म्हणजे अभिनंदन करावंसं वाटतं की त्यांनी एक विष म्हणजे थोडंही थकले नाही, ते जे विचारित होतं ते सांगतच होते, त्याच्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि असे म्हणजे आपल्या गावाला मार्गदर्शन करणारे भेटतात म्हणजे आणखीन काय पाहिजे गावाला, आणखीन असे म्हणजे किती पण प्रगती होऊ शकते गावाची.
मार्ग.